चिपळूणमध्ये एक मोठी दुर्घटना घडली आहे. मुंबई गोवा महामार्गावर सुरू असलेल्या उड्डाण पुलाच्या कामादरम्यान मोठा अपघात घडलाय. डीबीजे कॉलेजजवळ पुलाचं काम सुरू असताना अचानक एक लोखंडी सळी खाली कोसळली. ही सळी रस्त्यावरून जाणाऱ्या एका विद्यार्थ्यावर पडली, ज्यात तो गंभीर जखमी झालाय. त्याला तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. या अपघाताची माहिती मिळताच स्थानिक शिवसेना आणि मनसेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी बांधकाम करणाऱ्या कंपनीच्या निष्काळजीपणावर जोरदार आक्षेप घेतलाय. यावेळेला पोलिसांनी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाला इशारा दिलाय की जर पुढील अर्ध्या तासात दोषींवर गुन्हा दाखल झाला नाही तर मुंबई गोवा महामार्ग पूर्णपणे बंद पाडण्यात येईल. या घटनेमुळे मुंबई गोवा महामार्गावर वाहतुकीचा खोळंबा झालाय. दोन्ही बाजूनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. सध्या पोलीस परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करतायत. या घटनेमुळे प्रवाशांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, चिपळूण.
मी हायवेवरती हायवे पूर्ण बंद केलेला आहे. त्याचं कारण म्हणजे ही बघा, ही सळी आहे, ही एवढी मोठी सळी, ही कमीत कमी वीस पंचवीस किलोची ही सळी आहे. ही सळी आमचा तो शिंदे कुठे गेला मुलगा, हा डीबीजे कॉलेजचा मुलगा आहे, याच्या हातावर अथर्व शिंदे म्हणून हे याच्या हातावर पडलेली आहे, वरनं पडलेली आहे, कुठनं पडले ते पण दाखव.
वर्ण
आणि हा टू व्हीलर वर त्या माणूस आहे, याच्या हातावरती पडलेली आहे. कंपनीचा एकही अधिकारी आहे, एक तास होऊन गेला अजून आले नाही. कुठं आहे तो कंपनीवाला?
ए कुठं आहे इकडे?
इकडे इकडे. त्याला आम्ही अर्धा तास झाला फोन करून सांगतोय, अजून कोणी आलेलं नाही. त्यामुळे हायवे बंद आहे. कृपया गैरसोय होत असेल तर तुम्ही त्याचा राग म्हणून घेऊ नका. हे माणूस तुमच्या पण घरातल्याच्या डोक्यात अशी सळी पडेल तर कोणी येणार नाही. आज शिवसेना म्हणून आम्ही यांना जाब विचारल्याशिवाय, कंपनीचे अधिकारी इकडे आल्याशिवाय आम्ही हा रस्ता हायवेवरनं आम्ही उठणार नाही.
चालू करणार नाही.
आम्ही स्वतः आमच्या अंगावरनं गाड्या गेल्या तरी चालतील. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.